प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, वैभव या सगळ्या गोष्टी असायला हव्यात, परंतु तसं नाही होत अहो. कारण की कुणाकडे भरपूर प्रमाणात पैसा असतो, परंतु त्यांच्याकडे मानसिक सुख, मानसिक आनंद नसतो. कुणाकडे पैसा कमी असतो, परंतु त्या आनंदी असतात. थोडक्यात हेच सांगायचे की सगळ्यांना सगळ्या गोष्टी नाही मिळत. आणि म्हणूनच तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, वैभव, धन, ऐश्वर्य या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला श्रीसूक्त या स्तोत्राचं पठण करावं लागेल. आता श्रीसूक्त या स्तोत्राचं पठण, याची माहिती, याचं महत्त्व काय आहे हे सगळं मी तुम्हाला आता या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. कोणी कितीही मोठा व्यक्ती असो, त्याच्याकडे कितीही पैसा असो, वैभव असो, परंतु त्याला असं वाटतच असतं ना की आपलं हे जे वैभव आहे हे कायमस्वरूपी टिकून राहिलं पाहिजे. आपल्याकडे ही जी आत्ता लक्ष्मी आहे ही कायमस्वरूपी टिकून राहिली पाहिजे. आणि ही लक्ष्मी टिकून राहण्यासाठी अनेक जण अनेक प्रकारचे उपाय सतत करतच असतात. आणि म्हणूनच आपल्या या श्री महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठीच श्रीसूक्ताचं, श्रीसूक्त या स्तोत्राचं पठण करण्यास सांगितलेलं आहे. आता हे जे श्रीसूक्त आहे या श्रीसूक्ताचं पठण तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमची काही आर्थिक समस्या आहे आणि ती तुम्हाला दूर करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला या श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्ताचं पठण करताना तुम्हाला सकाळी देवघरात तुपाचा दिवा लावायचा आहे, आपल्या गावठी तुपाचा बरं का, गावठी तुपाचा दिवा लावायचा आणि त्यासमोर देवासमोर बसून तुम्हाला श्रीसूक्ताचे पाच वेळा पठण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी सुद्धा देवासमोर गावठी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्ताचे पुन्हा पाच वेळा पठण करायचे आहे. असं तुम्हाला सकाळी पाच वेळा आणि संध्याकाळी पाच वेळा असं करायचं आहे. याच्याने काय होईल, तुमची जी काही आर्थिक समस्या असेल ती आर्थिक समस्या तुमची पूर्णपणे दूर होईल. आता श्रीसूक्त स्तोत्र ज्यांना माहिती आहे, माहिती नाही, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी काय करायचं आहे, आपलं जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांचं जे दिंडोरी प्रणित केंद्र असतं त्या केंद्रात तुम्हाला नित्यसेवा नावाचं पुस्तक भेटून जाईल आणि त्या नित्यसेवा पुस्तकातच तुम्हाला श्रीसूक्तम स्तोत्र हे दिलेलं आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे, पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन नसेल भेटत ते, तर तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकतात नित्यसेवा हे पुस्तक. नित्य हे सेवा पुस्तक माग नित्यसेवा पुस्तक मागितलं की त्याच्यामध्ये तुम्हाला श्रीसूक्त स्तोत्र भेटून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्याने खरंच तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. आणि तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यानंतर, आता समजा कमळगठ्ठ्याची माळ आहे, कमळगठ्ठ्याच्या माळीवर तुम्हाला अकरा वेळा श्रीसुक्तम स्तोत्र म्हणायचं आहे. कमळगठ्ठ्याच्या माळीवर जेव्हा तुम्ही श्रीसुक्त स्तोत्र म्हणत असता तेव्हा असं कुंकवाचं तुम्हाला अर्चन करायचं आहे आणि कुंकवाचं अर्चन त्या माळेवर तुम्ही केलंय अकरा वेळा श्रीसुक्त स्तोत्र म्हणताना, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच कमळगठ्ठ्याच्या माळेने जप करायचा आहे. याच्याने सुद्धा तुम्हाला खूप छान असे सुखद असे अनुभव येतील. आता कमळगठ्ठ्याची माळ सुद्धा तुम्हाला एकतर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात मिळूनच जाईल आणि तुम्हाला जर घरपोच मागवायची असेल तर तुम्ही घरपोच सुद्धा दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातील माळ, कमळगठ्ठ्याची माळ तुम्ही घरपोच मागवू शकता. तसेच तुम्हाला देवासमोर रोज सकाळ संध्याकाळ गावठी तुपाचा दिवा लावून तुम्हाला सकाळ संध्याकाळ श्रीसुक्ताचे पठण केल्याने सुद्धा तुमच्या घरात बरकत कायम राहते. याच्याने तुम्ही जर रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून जर एकवीस वेळा श्रीसुक्ताचं पठण केलं तर तुमच्या डोक्यावर कितीही मोठा कर्जाचा डोंगर असो, तो कर्जाचा डोंगर हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. त्याचसोबत आता महालक्ष्मी मातेसाठी शुक्रवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे आणि या दिवशी जर संध्याकाळी तुम्ही शुचिर्भूत होऊन संध्याकाळी साडेसहा ते साडेसात दरम्यान जर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण केलं तर तुमच्या धनसंपत्तीबद्दलच्या जेवढ्या काही समस्या असतील, पैशांबाबतच्या आर्थिक समस्या, धनाच्या समस्या, त्या पूर्णपणे दूर होतात. त्यासोबतच जर तुम्ही तुमच्या घरी आता कुळदेवीचा टाक असेल, बघा प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा टाक असतो, कुणाच्या घरी तुळजाभवानी मातेचा असतो, कुणाच्या घरी सप्तशृंगी मातेचा, कुणाच्या घरी महालक्ष्मी मातेचा, प्रत्येकाच्या ज्या कुळदेवी असतात त्या वेगवेगळ्या असतात किंवा कोणाच्या सारख्याही असतात. तर त्या टाकावर तुम्हाला श्रीसुक्त म्हणताना अभिषेक करायचा आहे. असं जर केलं तर तुम्हाला तुमच्या कुळदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच त्याचसोबत कुळदेवीची तुम्हाला तुमच्यावर कृपा प्राप्ती होते. जेव्हा जेव्हा तुमच्या घरात कुलधर्म कुलाचार असतात अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला श्रीसुक्त या स्तोत्राचा अकरा वेळा पठण करायचं आहे आणि पठण करताना तुम्हाला तुमचा जो कुळदेवीचा टाक असेल त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करणे म्हणजे काय की हा जो कुंकू असतो ना तो कुंकू पाच बोटांनी असा प्लेटमधून उचलायचा आणि देवीच्या टाकावर तो टाकायचा. आपण जेव्हा श्रीसुक्त म्हणत असतो ना त्याच वेळेस ही क्रिया पण तुम्हाला करायची आहे. असं केल्याने तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त होते. त्यानंतर जेव्हा आपले नवरात्र असतात बघा घटस्थापनेच्या वेळेस, ते जे नऊ दिवस असतात त्यावेळेस नवरात्राच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, श्रीसुक्ताचं पठण रोज अकरा वेळा करायचं आहे. असं तुम्हाला लागोपाठ नऊ दिवस करायचं आहे आणि रोज अकरा वेळेस पठण केल्यानंतर तुम्हाला असं नऊ दिवस हे करायचंच आहे लागोपाठ. हे केल्यानंतर तुम्हाला धन, धान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर्य, वैभव या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. त्यासोबतच तुम्ही जर श्रीसुक्त या स्तोत्राचं पठण उत्तरेकडे असं तोंड करून जर केलं तर तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, कारण उत्तर दिशा ही कुबे कुबेराची दिशा आहे.
श्रीसुक्ताचे जर तुम्ही रोज पठण केले तर तुमच्यावर जो काही अशुभ ग्रहांचा प्रभाव आहे तो प्रभाव कमी होतो. ज्या व्यक्तीला अतिशय आर्थिक समस्या आहे, म्हणजे त्या व्यक्तीच्या घरात काही केल्या पैसा टिकतच नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तीने काय करायचं, रोज सकाळी शुचिर्भूत होऊन अकरा वेळा श्रीसुक्ताचं पाठ करायचं आणि त्यासोबतच त्या व्यक्तीने शुद्ध तुपाचं होम हवन करायचं श्रीसुक्त पठण करतानाच. जर त्या व्यक्तीने असं केलं तर त्याच्या घरात लक्ष्मी कायम स्थिर राहील. त्याचसोबत शास्त्र असं सांगतं की जर तुम्ही श्रीसुक्ताचं रोज पठण केलं तर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वावर कायम राहील. तसेच श्रीसुक्त पठण करताना जर तुम्ही ते आपले विष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर जर तुम्ही बसून रोज सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण केलं आणि एक वेळा विष्णू विष्णू सहस्रनामाचं जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला कायमस्वरूपी आर्थिक स्थिरता लाभते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आता कळालंच असेल की श्रीसूक्त पठणाचे किती सारे मोठे फायदे आहेत. याच्याने खरंच शंभर टक्के आपल्या आर्थिक समस्या सु म्हणजे सुटतातच. तर मला असं वाटतं तुम्ही सुद्धा या श्रीसूक्त पठणाचा लाभ नक्की घेऊन बघावं, हे पठण करावं व याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. जर तुम्हाला मी आज ही जी सांगितलेली माहिती आहे ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्यासोबतच जर तुमच्या काही समस्या असतील, स्वामी सेवेविषयीचे प्रश्न असतील, तुमच्या मनात काही शंका असतील किंवा काही तुमच्या दुसऱ्या समस्या, आरोग्याच्या समस्या, आर्थिक समस्या असं काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुमच्या या समस्येवर उपाय दिले जातील, जे उपाय अतिशय प्रभावशाली आहे आणि ते केल्याने तुम्हाला नक्की फायदाच होईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे अशीच यापुढील व्हिडिओमधील जे माहितीपूर्ण व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.